नमस्ते, आज मी भरला टोमॅटो बनवते. हे बघा, हे टोमॅटोचं आतलं सगळं गर काढलेलं आहे. तो कसा काढायचा तो बघा. एका चमचा घ्यायचा आणि त्याच्यातून हे जे असल्या बिया असतात ना, त्या काढून टाकायच्या. हे बघा, पोखरून घ्यायचं आतून सगळा, सगळ्या बिया काढून टाकायच्या. झालं. आता आपण एक मसाला तयार करूया. आता हे तीळ, हे बघा, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, तीळ आणि सुकं खोबरं भाजून घेतले मी, ते आपण आणि हे शेंगदाण्याचं कूट, आलं लसणाची पेस्ट, कांदा, कोथिंबीर आणि हा पुदिना. मी अख्खाच पुदिना घेतलाय, असं तोडून घेते. कापून ठेवला की मग तो काळा पडतो ना, म्हणून. आता याच्यामध्ये आपल्याला धणे पावडर टाकायचे. आपण कोथिंबीर नाही वापरणार आहोत, कारण कोथिंबीरचा फ्लेवर येतो त्याला जास्त. थोडीशीच वापरले. बडीशेप पावडर आणि जिरा पावडर. आता थोडी हळद आणि तुम्हाला तिखट किती पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही तिखट, चवीनुसार मीठ. आता हे जे आपण टोमॅटो घेतलेले आहेत, सगळं पाणी त्यातलं निघालेलं आहे. त्याला थोडंसं असं मीठ चोळायचं, म्हणजे काय होईल, टोमॅटो आळणी लागणार नाही आहे. आता त्याच्यात थोडंसं आपल्याला तेल ओतायचं आहे. आता 1-2 चमचे आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे त्याची बाइंडिंग चांगली येईल. जास्त नाही घालायचं, 2 चमचे घालायचं, ओलसर झाला पाहिजे. आता हे आपण टोमॅटोमध्ये हे सारण भरायचं, दाबून दाबून भरायचं.
हे कच्चे टोमॅटोचे पण छान लागतात, पण माझ्याकडे आज कच्ची टोमॅटो नव्हती. म्हटलं आपण तर खायची इच्छा झाली, करायचं नाही खायचं, जीव मारायचं नाही. सगळे टोमॅटो भरून घेतले. आता इथे कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल ओतायचं. तेल बऱ्यापैकी ओतायचं, कारण टोमॅटो ते शिजली पाहिजेत. त्याच्यात थोडी आपण राई घालूया, थोडीशीच घालायची. राई तडतडायला लागली की थोडं हिंग घालायचं. हिंगाने ना चव छान येते. आणि 2-3 कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची. तर ही टोमॅटो त्याच्यामध्ये असे ठेवून द्यायचे. आणि लगेच हलवायचे नाहीये, गॅस बारीक करायचा. आणि एकदम बारीक गॅसवरती वाफेवरती शिजवायची. पाण्याचा थेंब ओतायचा नाहीये. हे बघा, हे असे शिजायला आले तर त्यांचा कलर बदली होतो. मंद गॅसवरती ठेवायची, सारखे हलवायचे नाहीये, नाहीतर तो मसाला बाहेर पडेल. आता आपलं भरलं टोमॅटो तयार. हे बघा, टोमॅटो पण मस्त शिजलाय. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. भरलं टोमॅटो आपला तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.